अमरावती शहरातील कृषी बी बियाणे विक्री दुकानात पुणे येथील कंपनीने पुरवठा केलेल्या DAP खताची खरेदी केली असता बॅगेत माती आढळून आली. अशाच शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याने पुण्यातील खत निर्माण करणारी मे रामा फर्टिकेम लिमिटेड या कंपनी विरोधात पोलिसांनी गुन्हे दाखल केले. याच कंपनीने अमरावती जिल्ह्यात अनेक खत विक्रीच्या दुकानात DAP बॅगचा पुरवठा केला आहे, हे मात्र विशेष.
पुण्यातील खतं निर्माण करणारी मे रामा फर्टिकेम लिमिटेड या कंपनीने अमरावती जिल्ह्यात तीन हजार तीनशे बॅग DAP आणि दहा सव्वीस सव्वीस या खताच्या एकवीस हजार बॅग अशा पाच हजार चारशे खतांच्या बॅगची विक्री केली आहे. यामध्ये अनेक नमुने हे चुकीचे आढळून आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली असून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अमरावती जिल्ह्यातील मंगरूळ चव्हाळा येथील एका कृषी केंद्रातील खताचे नमुने घेतले असता त्याचा अहवाल आल्यानंतर त्यामध्ये माती असल्याचे उघडकीस आलं आहे. शेतकऱ्यांना बोगस DAP खतांची विक्री करणाऱ्या आणि मिश्र खतांच्या नावाखाली माती विकणाऱ्या कंपनीवर अमरावती कृषी कारवाई करत हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं आहे. आता या कंपनीचे चारशे त्रेपन्न खतांची पोती जप्त करण्यात आली असून यामध्ये पुणे येथील रामा फर्टिकेम कंपनीच्या विकास नलावडे विरुद्ध अमरावती शहर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. तर खतं विक्री करणाऱ्या कंपनी आणि विक्री करणाऱ्या विरुद्ध कारवाई करण्यात येणार असल्याचे कृषी विभागाने सांगितले आहे.
आमच्या जिल्ह्यामध्ये अ, रामा फर्टिकेम या नावाचे अ, खत विक्री होत आहे असं आम्हाला गोपनीय अ, सूत्राद्वारे माहिती झाली. त्या आधारे आम्ही अ, काही ठिकाणी अ, जिल्ह्यातील तीन कृषी सेवा केंद्रामध्ये अशा प्रकारचा साठा असल्याचे आढळले. ते तीन दुकानामध्ये आम्ही एका दिवशी जाऊन खताचे नमुने घेतले. सदरील खताचे नमुने सदरील खताचे नमुने प्रयोगशाळेत अत्यंत निकृष्ट दर्जाचे असले असल्याचे सिद्ध झाले. त्यानंतर आम्ही सदर खताला अ, ज्या दिवशी नमुने काढले होते त्याच दिवशी आम्ही स्टॉपसील दिला होता. त्यानंतर सदरील खत आम्ही अ, सीलबंद करून अ, सीज करून मान्य जिल्हाधिकारी महोदयांना त्याचा अहवाल केलेला आहे. त्याचबरोबर ह्या खताच्या अ, कंपनी जे ब- रामा फर्टिकेम नावाची कंपनी आहे याच्यावर आम्ही अ, गुन्हा नोंदवलेला आहे. याच्यामध्ये जवळपास जिल्ह्यात अ, सदरील कंपनीने अ, त- साडेतीन हजाराची अ, साडेतीन हजार बॅगची पुरवठा केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला ज्या दिवशी माहीत झालं त्या दिवशी आम्ही जवळपास चारशे त्रेपन्न बॅगेला स्टॉप सेल दिलेला आहे. परंतु आम्हाला ज्या दिवशी माहीत झालं त्याच्या आधी जवळपास तीन हजार बॅगा विक्री झालेल्या आहे. याच्यामध्ये जवळपास ज- जिल्ह्यामध्ये तेरा ते चौदा कृषी सेवा केंद्रांनी अशा प्रकारचं मटेरियल विकलेलं आहे. या कृषी सेवा केंद्राला शोकॉज नोटीस आम्ही इश्यू केलेला आहे. त्याचे तपासणी अहवाल तपासणी करून त्या दिनांक तीस तारखेपर्यंत अहवाल सादर करण्याच्या सूचना आम्ही संबंधित अ, कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांना दिलेले आहे. त्यांचे अहवाल प्राप्त होताच त्याच्यावर पुढील कारवाई होईल.